Dpa news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सध्या महाराष्ट्र राज्यात गणरायाचे आगमन झाले असून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मोठमोठ्या गणेश मूर्तींची स्थापना केली जाते. मात्र अशा या उंच मूर्तींमुळे मिरवणुकीच्या वेळेस रस्त्याला असलेले इलेक्ट्रिक खांब, इलेक्ट्रिक तार यांना स्पर्श होण्याची शक्यता असते आणि या मिरवणुकीत असंख्य गणेश भक्त असतात, त्यामुळे अशा घटना घडण्याची शक्यता असते. अशीच एक धक्कादायक तेलंगणा राज्यात समोर आलेली आहे. या घटनेमुळे 10हून अधिक लोकांचा मृत्यू झाल्याचे वर्तविले जात आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.